नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी, आता तुमचे सर्व प्रश्न मिटले. eKYCबद्दल आता तुमचे सर्व प्रॉब्लेम संपले, तुमच्या सर्व चिंता मिटल्या. आज 12 वाजून 5 मिनिटांनी आपला चॅनलवर 4 मिनिटांचा व्हिडिओ आलेला आहे. त्यामध्ये महिला व बालविकास विभागाने काय सूचना दिलेली आहे की eKYCची आता नवीन वेबसाईट येणार आहे. तुम्ही 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे, लवकर जाऊन बघा, म्हणजे तुम्हालाही आनंदाची बातमी मिळेल. आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. मोठ्या व्हिडिओ सगळ्या बहिणींनी कृपया करून बघा, म्हणजे तुमचे सर्व प्रॉब्लेम संपतील, सर्व प्रश्न संपतील, सर्व चिंता मिटतील eKYCबद्दल. तर लाडक्या बहिणी, चॅनलला सबस्क्राईब करा.